नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी वाडी नगर परिषद या ठिकाणी आहो आणि आज उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे, म्हणून या ठिकाणी गर्दी मोठी आहे. गर्दी दाखवा, बघू शकता ही गर्दी, तुम्ही ही गर्दी बघू शकता. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अर्ज भरण्यासाठी उमेदवार आले होते नरेश चरडे, त्यानंतर बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आहे ते दिनेश बनसोड आले होते आणि आता काँग्रेसचे काही उमेदवार आलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या कडून जे आहे राजेश जंगले यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. शेकडोच्या संख्येत जे आहे या ठिकाणी कार्यकर्ते आहे आणि माझ्या पाठी मागे तुम्ही बघू शकता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आईचा आशीर्वाद लाभलेला आहे. हे एकमेव उदाहरण आहे, कारण या ठिकाणी एवढे उमेदवार आलेले आहे पण उमेदवारासोबत आई आलेली नाही आहे आशीर्वाद देण्यासाठी. पण मात्र वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहे राजू जंगले, त्यांच्यासोबत त्यांची आई आलेली आहे आशीर्वाद देण्यासाठी. आई जय भीम, काय सांगाल, अध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून तुमचा मुलगा आहे राजू जंगले, तुम्ही त्यांचा आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
जय भीम, जय भीम. मी मी राजेश जंगलेची आई बोलत आहे. ते अध्यक्ष आणि नगर अध्यक्ष हे दोन्ही फॉर्म भरले आहे. आता मी त्याला आशीर्वाद द्यायला आली आहे. माझा मुलगा निवडून आला पाहिजे हेच माझी विनंती आहे.
कसा निवडून येईन, प्रचार करावा लागेल.
आता मी प्रचारच करत आहो ना, किती दिवसाची प्रचार करत आहो, निवडून येणारच.
अच्छा, म्हणजे म्हणजे याच्या आधीपासून तुम्ही प्रचाराला लागले,
प्रचाराला लागली आहो मी याच्या आधीपासून. आज दोन महिने झाले मी प्रचाराला लागली आहो. इलेक्शन लागून नाही लागून राहू नाही लागून.
तुम्हाला माहित होतं पोराला तिकीट मिळते वंचित बहुजन आघाडीची.
मला माहित आहे, मला माहित आहे भेटणंच आहे वंचित बहुजन आघाडीची तिकीट.
बाळासाहेबांसोबत बोलणं झालं का सकाळी?
बाळासाहेबांसोबत बोलत बोलणं झालं. माझ्या घरी आले होते बाळासाहेब, तिघही भाऊ माझ्या घरी आले.
हम्म.
माझ्या बा- बाळासाहेबांसोबत माझं बोलणं झालं, मी तुमच्या मुलाला तिकीट देईन म्हणे.
पण सुरुवातीला राजूभाऊ म्हणाले की मी अध्यक्षपद निवडणूक लढत नाही,
पण आता वेळ आली तर निवडणूक लढा लागल ना.
पण आता एक सांगा, बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे, भीमसेनेचा आहे, आणखी आपले काही उमेदवार आहे, असे सगळे उमेदवार जर उभे जर झाले तर आपला कुठे डिवायडेशन होणार नाही वोटिंगचं?
डिवायडेशन नाही होत. आता ते लोकांच्या मतावर आहे ना.
म्हणजे लोकांना मग काय सांगाल तुम्ही?
काय सांगा, लोकांना म्हणा लागल की एकत्र व्हा आणि आपला अध्यक्ष निवडून द्यावा, हे माझी विनंती आहे.
हा हा
बस झालं.
नक्कीच ह्या आईचा आशीर्वाद आहे आणि आईने सुद्धा एक विनंती केली आहे की लोकांनी म्हणजे आंबेडकरी समाजाने एकत्र व्हायला पाहिजे आणि एकच आपला उमेदवार निवडून द्यायला पाहिजे. ही एक या ठिकाणी आईच्या सुद्धा भूमिका आहे आणि बरेच महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आपण बघू शकता. ताई सुद्धा हातामध्ये झेंडा आहे, वंचित बहुजन आघाडीचा दुपट्टा आहे, ताईच्या गळ्यात पंचशीलचा ध्वज आहे. तुम्ही काय सांगाल ताई, काय वाटते तुम्हाला यावेळेस चित्र?
हॅलो, नाही, जय भीम, नमो बुद्धाय.
बोला. हॅलो म्हणायची गरज नाही, चालू आहे. इकडे बघा कॅमेराकडे बघा.
मी मी मनी
थांबा ना, मंदा मंदात तुम्ही कशाला येत आहे?
मी मनीष बोरकरची आई आहे.
अच्छा, तुम्ही पण मनीष बोरकरची आहे का? पा दुसरी आई आता मला.
सुनीता बोरकरची पण आई आहे. हे नव्याने दोघेही vanchit bahujan aghadi ward प्रभाग क्रमांक क्रमांक दोन मध्ये उभे आहेत, यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे हीच विनंती.
म्हणजे मुलाच्या पाठीमागं दोन्ही आई तुम्ही ठामपणे उभी आहे.
हो हो, ठामपणे आहे.
हा? मुलांनी समाजसेवा करावी.
हो, करावी. सुनीता बोरकर आणि मनीष बोरकर.
नक्कीच. अ, ह्या आईच्या हे भूमिका, आईचा आशीर्वाद सुद्धा अ, तेवढाच अ, पाहिजे. आणि अ, राजूभाऊ जंगले यांची जी अध्यक्षपदासाठी उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने घोषित केली त्यासाठी अ, शेकडोच्या संख्येमध्ये अ, जे आहे अ, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. सोबत आई आहे आणि सोबत अ, वहिनी सुद्धा आहे. या आता ही दोघेही आहेत का?
मिसेस आहे मनीष मिसेस
अच्छा, अ, मनीष भाऊजी कडल्या. हे बघू शकता, म्हणजे आईच्या सोबत पत्नी सुद्धा, उमेदवारांच्या पत्नी सुद्धा आल्या आणि खरोखरच अ, ज्यांच्या मागं प- पत्नीचा हात असतो अ, तो सुद्धा उमेदवार सक्षम असतो. जय भीम. म्हणजे काय सांगाल, भाऊ पहिल्यांदा निवडणूक लढत आहे?
जय भीम, जय भीम. हा, मला असं वाटतंय की आता आंबेडकरी विचारधाराची जीत व्हायला पाहिजे.
हा हो, बोलतो ना. हा.
आता बहुत झाला बीजेपी काँग्रेस, आता आंबेडकर विचारधारा बी पाहिजे.
हा.
थोडासा सामाजिक नवीन चेहऱ्याला पण
चान्स मिळाला.
चान्स मिळाला पाहिजे.
पण आता अशा वेळेस सांगा, भाऊ व्यवसाय करते, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, आता समाजात लागून जातील ना मग?
समाज समाजात तर पहिलेपासूनच लागले आहे ते. त्यांच्या सेव्हन्टी पर्सेंट हिस्सा जे आहे ते समाजाचाच आहे आणि आमच्या त्यांच्या मागे पूर्ण सहयोग आहे.
तुमचं काही अडचण तर नाही येणार पुढे निवडून आल्याच्या नंतर पूर्ण समाजाचं काम करावं लागेल,
हो, आम्ही आहो ना त्यांच्या मागे.
तेव्हा मग तुम्ही मग त्यांच्याच मागे लागाल का तुम्ही समाजाच्या मागे लागले म्हणून?
नाही नाही नाही, आम्ही आम्ही त्यांच्या सोबत सोबत आहोत आणि आम्ही सपोर्ट सिस्टम आहोत त्यांचे.
असं तर होणार नाही. बिलकुल ही सपोर्ट आहे, पत्नीचा सपोर्ट नक्कीच. तर वहिनी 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 इकडे या, तुमच्यासोबत सुद्धा बोलायचं आहे. राजूभाऊ जंगले यांच्या ज्या पत्नी आहेत त्या आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. भाऊ अध्यक्षपदासाठी उभे आहे, समाजसेवा आता करतील भाऊ. काय म्हणायचं का, तुमचा पाठिंबा आहे का?
हो हो हो.
हा? काय तुमची नाराजी राहणार नाही?
का नव्याने माझे
हं?
हा?
मिस्टर उभे आहेत, माझा
माझे मिस्टर उभे आहे,
हा.
पूर्णपणे समर्थन आहे म्हणे.
त्यांच्यावर लक्ष पुणे पर्यंत आमचे लक्ष आहे सिलेंडरवर.
हा.
त्यांचे सिलेंडर वाडीच्या वर्षांना विचार आहे त्यांचे आले सिलेंडरवर होटिंग देणार आहे, त्यामुळे
हा. हा. तुम्ही तर रोखणार नाही ना राजू भाऊंना समाजसेवा करण्याच्या संदर्भात?
नाही नाही नाही, कसं उरकणार आहे?
फ्री सोडणार जा, हा?
हा, फ्री सोडणार. हो.
कारण समाजसेवेमध्ये राहिलेला माणूस घरावर तुळशीपत्र ठेवत असतो, है ना?
नाही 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 नाही, ठेवून आमच्या ठेवू द्या ना, काय ठेवायचं आहे.
ठेवू द्या, ठेवलं तर आता काय करायचं आहे?
समाजासाठी नक्कीच आपल्या पत्नीचा जो सहभाग असतो तो खूप मोठा असतो आणि ज्यांच्या मागे पत्नीचा पाठिंबा असतो तो माणूस समाजसेवेमध्ये सुद्धा सामोर जातो. या संपूर्ण ज्या महिला आहे वंचित बहुजन आघाडी, ताई तुम्ही कुठून आहेत?
vanchit bahujan aghadi. नाही नाही, निवडून नाही.
काय पदाधिकारी आहे?
नाही नाही नाही, आम्ही राजू भाऊंना नाही का पाठिंबा द्यायला आलो.
अरे वा वा, पाठिंबा देत आहे.
हो हो, वंचित बहुजन आघाडीकडून.
पाठिंबा होणार नाही, प्रचार करावा लागेल
नाही नाही, प्रचार आम्ही करतच आहोत ना ताराबाई मोठ्या आईसोबत.
आईसोबत.
हा, दोन महिने झाले आमचा प्रचार सुरू आहे. सांगितलं ना तिने मगाशी तुम्हाला, दोन महिने झाले बा प्रचार.
पण तुम्हाला पण जावं लागेल. आता आई तर मतदार पोरासाठी मागणारच आहे, पण जर दुसरे कोणी मागत असतील,
हा, नाही तर आमचाही भाऊ आहे ना तो.
भाऊ आहे, अच्छा
हो, भाऊ आहे माझा. हा, तर भावाला तर आम्ही पाठिंबा करू ना आणि प्रचार पण करू.
अच्छा, पैसे किसे लागले तर मग भावाला द्याल,
हम्म. पैसे नाही नाही पैसे कशाला लागते भाऊले?
प्रचाराला लागेल ना, पॉम्पलेट छापाले, बिल्ले छापाले, टुपेटे छापाले,
ते तर आहे म्हणा, ते सोय करून ठेवले भाऊनी आणि आमच्या वाडीच्या जनतेवर आम्हाला विश्वास आहे की भाऊ.
पैन खर्च नाही करून का भावासाठी काही?
हा, ते तर करूची. सांगू सांगू करू का?
अच्छा
सांगू सांगू केला तर असं वाटेल का परा म्हणजे पैसे घेतले बा, असं आहे ना, तुम्हाला तर माहित आहे म्हणूनच.
अच्छा, नाही पैसे वाटाचा विषय नाही आहे. लोकांना चाय पाजणे आहे, आपल्या डुपेट आहे, पॉम्पलेट आहे छापणं, याच्यासाठी पैसा लागेल ना.
नाही ते तर नाही ते केलंय ते, हा ते तर का- देऊच ना आम्ही, मदत करूच.
म्हणजे तयारीतच आहे पहिले तुम्ही,
पूर्ण तयारीत म्हणजे आमची वाडीची पूर्ण जनता तयारीमध्येच आहे.
म्हणजे सीटच निवडून आणायची.
सीट निवडून म्हणजे आम्हाला विश्वास आहे की राजूभाऊ जंगले निवडून येतील बा म्हणून.
पण राजूभाऊच्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकरही आले पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का?
हो हो आमची इच्छा आहे ना. जसे बाकीच्या म्हणजे पक्षांचे येतात नेता आहे, तसे बाळासाहेब ठाकरे सरांनी पण आले पाहिजे, सॉरी सॉरी आंबेडकरांनी पण यायला पाहिजे.
हा, ठाकरे नाही, आंबेडकर.
तर आमची इच्छा आहे की त्यांनी या- यायला पाहिजे बा म्हणून.
अच्छा अच्छा,
हम्म. आता आले पाहिजे ते, बाकीचे पक्षाचे नेते येतात तर ते पण येतील.
नक्कीच नक्कीच, ही सगळ्यांचीच इच्छा आहे. आणि राजूभाऊ जंगले यांच्या आई या ठिकाणी आलेले आहे, मनीष बोरकरच्या सुद्धा आई या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्या पत्नी सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. एक सुनीता सुनीता बोरकरची पण आई आहे का? तर बघा, म्हणजे दोन दोन उमेदवाराच्या आई या ठिकाणी आलेल्या आहे. तर नक्कीच ही एक चांगली बाब आहे की उमेदवाराच्या प्रचारासाठी संपूर्ण परिवार जेव्हा या मैदानात उतरतो तेव्हा कुठेतरी उमेदवाराचे सुद्धा मन जे आहे ते एक मोठं बुलंद मन होतो आणि त्यांना सुद्धा एक आशा असते की माझी सीट कुठेतरी निवडून येणार आहे. पण नक्कीच सगळ्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची सुद्धा एक इच्छा आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी प्रचाराला यावं. तर बघूया, पंचवीसच्या नंतर प्रचाराला सुरुवात होणार आहे. फक्त पाच दिवस प्रचाराचा वेळ आहे. या पाच दिवसाच्या आतमध्ये जे आहे उमेदवारांना घरोघरी पोहोचवायचं आहे. तेव्हा बाळासाहेब आंबेडकर सारखे जर नेते वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारासाठी आले तर याचा नक्कीच कुठेतरी फायदा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना होणार आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही टेकडीवाले राहता का?